Good morning. चला, उठलात का? आज आहे गुरुवार, शुभ गुरुवार. तर स्वामी समर्थांचा वार आहे, दत्तांचा वार आहे. तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असावं. तर म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय गुरुदत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांची मनोकामना, सगळ्यांना इच्छा, सगळ्यांची इच्छा पूर्ण करून सुख शांती लाभो हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना आहे, गुरुदत्तांच्या चरणी प्रार्थना आहे. तर मग चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली रेसिपी आहे आज कडू कडू कारलं गोड गोड बनवायचं. गोड गोड म्हणजे त्याच्यात साखर किंवा गूळ घालायचा नाही, आपले हे साहित्य टाकूनच छानपैकी कारलं तयार करायचं. त्यालाच म्हणतो आपण कडू कडू कारलं गोड गोड बनवायचं. तर मी याच्यासाठी घेतले लसूण, कोथिंबीर आणि कांदा आणि हे कारले कट करून घेतलेले आहेत. तर आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर चला, मी आता गॅस पेटवून घेते. पटकन तेल टाकूया. आज जरा उशीर झालेला आहे ना. चला, तेल तापेपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचा जप करूयात. अजून तेल तापलेलं नाही बरं का आपलं. तर म्हणा तुम्ही पण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची सेवा कोण कोण करतं मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आज गुरुवार आहे म्हणून मला नक्की कमेंट्स करून सांगा की स्वामी समर्थांची सेवा कोण कोण करतं, पूजा अर्चना कोण कोण करतं मला नक्की सांगा. तर चला, आपलं तेल तोपर्यंत तापलेलं आहे. आपण मस्त छान जिरे घालूयात. हे बघा, मी जिरे घेतले हातात. तर चला, लसूण टाकलेला आहे. कांदा पण टाकून घेतलेला आहे मी. चला, कांदे लाल होईपर्यंत आपण आपला मसाला काढून घेऊयात प्लेटमध्ये. भाजी शिजल्यानंतर आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे भाजीमध्ये. नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या चवीनुसार मिरची पावडर घ्या. हळद पावडर आणि धना पावडर. शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आपण हे सगळं साहित्य भाजी पूर्ण शिजल्यानंतर टाकणार आहोत. आपला कांदा ब्राऊन झाला की बघूयात. ब्राऊन झाला की नाही बघूयात. चला, कांदे ब्राऊन होईपर्यंत बाकीचे भरपूर कामं होऊन जातात.
तोपर्यंत आपण कारले धुवून घेऊ.